akashvanimumbai सादर करीत आहोत jyotsna mulavkar लिखित संवाद गौरींचं माहेरपण भाग पहिला. या संवादात त्यांच्यासह भाग घेतला आहे nehakhare यांनी.
भाद्रपद चतुर्थीला गणरायाचं आगमन झालं की पाठोपाठ gouri येतात. घर प्रसन्नतेने नटतं. घरात आनंदी आनंद आणि उत्साहाचा पूर आलेला असतो. त्यापूर्वीच्या श्रावणात म्हणजे नागपंचमीला असेल आणि भाद्रपदात गौरींच्या निमित्ताने सासूरवाशिणींना वेध लागलेले असायचे माहेरी जाण्याचे. आई वडिलांना, भावंडांना, माहेर घराला, अगदी तिथल्या झाडावेलींना, फुलापानांना पाहण्याची, भेटण्याची ओढ असायची. आज काळ बदललाय. माहेर सासर अंतर कमी झालंय, पण अंतरीची ओढ, अंतरीचा जिव्हाळा तो तसाच आहे. आपल्या कितीतरी साहित्यकृतींमध्ये ही भावना आपल्याला वाचायला मिळते. याचबद्दल आज आपण बोलणार आहोत. ज्योत्स्नाताई, तुम्ही मी वाचलेल्या काही पुस्तकांबद्दल आपण आज सांगूया. तर सुरुवात कुठून करताय?
नक्की. हं. शोभा चित्रे यांचं gouri gouri कुठे आलीस हा ललित लेख मला खूप आवडला.
हम्म.
त्या लेखामध्ये त्यांनी गौरीच्या आगमनाची लगबग अतिशय छान चित्रित केली आहे.
वा.
नुकतंच त्यांचं लग्न ठरलं होतं आणि त्या प्रथमच आपल्या सासरच्या घरी गणपती गौरीच्या सणासाठी आल्या होत्या.
हं.
आता पुढे त्यांच्या शब्दात हं.
हां.
सासूबाई, शेजारच्या छोट्या मुली यांच्याबरोबर मी निघाले गौरीला आपलं घर दाखवायला. gouri आल्या सोन्याच्या पावली असं म्हणत हळदी कुंकवाचे हाताचे ठसे जमिनीवर उमटवत मुली पुढे आणि मी गौर घेऊन पाठोपाठ आले. gouri gouri कुठे आलीस? ठकी म्हणाली. आई म्हणाल्या, मुतपाकखान्यात. मुतपाकखान्यात काय आहे? आचारी पाणके जमलेत, चुली खतखततायत, पंचपक्वान्न तयार होत आहेत, वाडप्यांची गडबड उडाली आहे, वेलची दळली जाते, बदामाचे काप करायला माणसं बसली आहेत, केशराचा अगदी घमघमाट सुटलाय. आईंच्या तालमीत तयार झालेल्या शेजारच्या चिमुरड्या भराभर बोलत होत्या. मी आईंना विचारलं, गौरीला का फसवायचं, हे असं खोटं खोटं का सांगायचं? आई हसून म्हणाल्या, अगं हे फसवणं नाही, ही आपली पद्धत आहे. आल्या गेल्याचं स्वागत करायचं, पाहुण्याला आपला त्रास अडचणी नाही दाखवायच्या. गौरीला सांगताना आपणही स्वप्न बघायची की एक दिवस असंच सगळं आपल्याला मिळेल, कारण गौर म्हणत असते तथास्तु.
वा. <chuckles>
मला या खेळाची मजा वाटली. अंधारं स्वयंपाकघर, भिंतीला आलेली ओल, फळ्यांवर ठेवलेली स्टीलची पितळेची भांडी हे आता मला काही दिसेच ना. दिसत होती फक्त वाडप्यांची उडालेली धामधूम, लगबग, चुलीवर मोठमोठ्या पातेल्यात रटरटणाऱ्या भाज्या, आमट्या, जिलेबी, मोतीचुराचे लाडू यांनी भरलेल्या पराती आणि नाकालाही आता केशर वेलचीचा घमघमाट अगदी जाणवू लागला हो. मग गौरीला आम्ही देवघर दाखवलं, अभ्यासिका दाखवली. असं करत करत सगळं घर वैभवाने नटलेलं वर्णन करून दाखवलं. गौरीच्या मूर्ती शेजारी सुपातली तेरड्याची गौर ठेवली. गौरीच्या मूर्तीला सजवायला सुरुवात केली. हातात छोट्या छोट्या काचेच्या बांगड्या, मोत्याच्या बांगड्या, नाकात नथ, कानात चापाची मोत्याची कुडी, गळ्यात मोत्याच्या माळा, मंगळसूत्र घातली, फुलांची वेणी माळली. गौरी अगदी लक्ष्मीसारखी नटली. त्यांच्या मुद्रेवर प्रसन्न तेज विलसत होतं. अगदी माहेरवाशिणी माहेरी आल्यावर आनंदाने प्रसन्न हसतात ना, अगदी तसं. आई म्हणाल्या ना, तसं मला गौरीने तथास्तु म्हटलं बहुधा, कारण पुढच्याच वर्षी मी लंडनच्या घरी गेले. त्यानंतर आणखीन मोठ्या घरी अमेरिकेत पोचले. फ्लॅटमधून स्वतःच्या मोठ्या बंगल्यात गेले.
वा.
गौरी गौरी कुठे आलीस हा खेळ आमचा चालूच होता. पण शेवटी असं वाटलं, इथे ना नुसती शर्यत लागलीये गुलबकावलीच्या फुलांसाठी.
हं.
एक धावतो, दुसराही धावतो, थांबायला कोणाला सवडच नाही. नको हा ध्यास हव्यास. अचानक तेरड्याची गौर समोर आली. गौरी गौरी कुठे आलीस? तुझ्या माझ्या जीवाच्या जीवलग घरी. घर कसं? साधंच लहानसं, हाती निवांत वेळ, सोबतीला पुस्तकं, आम्ही दोघं आणि आमचीच भाषा जाणणारे दोन चार सखे सोबती सोयरे, लांबून येणारी समुद्राची गाज, नारळाच्या झाडांची सळसळ आणि समुद्र पक्षाचं गाणंही. तथास्तु. कोण बरं कुजबुजली? सुपातली ती गौर. तथास्तु.
वा, किती सुंदर भावविश्व चितारलंय नाही? शोभाचित्रे म्हणतात तसं गौरीकडे काय मागायचं हेही आपल्याला समजायला हवं.
खरंय.
आपल्या मनाला वाटणारं समाधान हे महत्त्वाचं नाही का?
हो ना.
गणपतीच्या शेजारी गौरी अशा दिमाखात एकदा स्थानापन्न झाल्या की त्यांना पंचपक्वान्नांचा नैवेद्य दाखवायचा आणि मग घरी आलेल्या माहेरवाशिणींना जेवायला वाढायचं.
अगदी बरोबर.
त्या दिवशी माहेरवाशिणीचा विशेष मान. श्रावणात आणि गौरीच्या सणाला माहेरवाशिणींना प्रेमाने घरी बोलावलं जातं.
हो ना.
मेहंदी लावायची, अंगणात झोके घ्यायचे, नदीवर जायचं, सुखदुःखाच्या गप्पा मैत्रिणी बहिणींबरोबर मारायच्या, गाणी म्हणायची, फेर धरायचा, नाचायचं, झिम्मा फुगड्या खेळायच्या.
हम्म.
चार दिवस माहेरचं सुख उपभोगायचं. असं माहेर सुरेखबाई खेळाया मिळतं. इंदिराबाई संत आपल्या लेखामध्ये म्हणतात, स्त्रीला माहेर खूप आवडतं. दोन तीन पिढ्यांपूर्वीच्या सासूरवाशिणींचा जीव नेहमी माहेराकडे लागलेला असायचा. लग्न होऊन अनोळखी माणसात, अनोळखी वास्तूत बालपणीच जायचं. आपलं असं तिथे कोणी नसायचं.
खरंय.
त्यामुळे माहेराची ओढ प्रत्येक स्त्रीला असायची. अशा या माहेरी जाताना स्त्रीचं मन इतकं उतावीळ होतं, म्हणजे जसं गदिमांच्या कवितेत नाही का, नदीला जेव्हा आपल्या माहेराची म्हणजे डोंगराची आठवण येते ना, तेव्हा डोंगराच्या मायेसाठी रूप वाफेचे घेऊन नदी तरंगत जाते पंख वाऱ्याचे लेऊन.
हं. हं, हं. वा
<laughs> तशाच या माहेरवाशिणी तरंगत तरंगत आपल्या माहेरी जाऊन पोचतात.
वा. मला बहिणाबाईंची कविता आठवतीये. बहिणाबाई म्हणतात, माझ्या माहेराच्या वाटे मारे सायंकी भरारी, माझ्या माहेराच्या वाटे मारे सायंकी भरारी, माझ्या जायाच्याच आधी सांगे निरोप माहेरी.
हम्म.
माहेरी जाताना लागे पायाला चटके, रस्ता तापीसनी लाल, माझ्या माहेराची वाट माले वाटे मखमल. हे कितीही उन्हाने तापली ना ती वाट, तरी ती माहेराची वाट आहे ना, ती अगदी मऊ मखमली वाटते.
हम्म. अरुणा ढेरे आपल्या कवितेतून माहेरवाशिणीला न्यायला भावाला पाठवायला सांगतात. त्या म्हणतात, न्याया पाठवा भावाला, हिला माहेरी बोलवा, तिथे तिच्या अंगावर किती गोंदले निखारे, इथे फिरेल त्यावरी रक्तचंदनाचे वारे, थोडा मिळू दे गारवा, सोसायचाच आहे ना पुन्हा वैशाख वणवा.
खरंय.
माहेरी लेक आली की खरं सुख होतं ते आईला.
हम्म.
माहेरी जायचं ते हे आईचं सुख भोगायला आणि माहेरची वास्तू पुन्हा पुन्हा पाहायला.
वा
माहेरचा केंद्रबिंदू असते ती आई. कवी कृ ब निकुंभ म्हणतात ना, आले भरून डोळे पुन्हा गळानी दाटला, माऊलीच्या भेटीसाठी जीव व्याकुळला.
वा. ह्या ओळी ऐकल्या ना की डोळे अगदी आपलेही भरून येतात.
भरून येतात.
<laughs> शांता शेळके त्यांच्या आई या कवितेतनं सांगतायत, अजूनही असते तिच्यापाशी नगभर काजळ, अजूनही असते तिच्यापाशी नगभर काजळ माझ्या जळजळत्या डोळ्यांसाठी, आणि चिमूटभर अंगारा माझी असली नसली इडापिडा टाळण्यासाठी.
हं. हं.
मऊसूद गोधडीची हवी हवीशी ऊब मला वेढून असते तिच्या आसपास, आणि बाळजीभ जागी करतो तिच्या हातचा एखादा घास. तिच्यापाशी जाताना एक एक वर्ष सालीसारखं गळत जातं अंगावरून, कोवळं आनंदवय हसत हसत सामोरं येतं दुरून. माझं तान्हपण सुखरूप तिच्या संरक्षकोटीत, बाळ डोळ्यांनी बघतं जग, प्रत्येक नव्या भेटीत मनाच्या मिठीत, प्रत्येक नव्या भेटीत मनाच्या मिठीत.
वा, म्हणजे आईपाशी का जायचं हे शांताबाईंनी सांगितलंय.
हो ना. <laughs>
इंदिराबाई संत आईकडे जाण्यासाठी सासूरवाशिणीचा जीव कसा उतावीळ होतो ते व्यक्त करताना म्हणतात, कळ्या माझ्या आनंदाच्या साठविल्या माझ्याकडे, फुलवाया तुझ्यापुढे.
वा वा. हं.
आसवे मी साठवली पापणीच्या काठोकाठ, तुझ्यापाशी देण्या वाट.
हं.
ठरवले मनापाशी बोलावयाचे कितीतरी, निजूनिया मांडीवरी. किती लांब वाटे काळ, आई कधी भेटशील, जीव झाला उतावीळ, जीव झाला उतावीळ.
खरंय. आईने असं मायेने थोपटलं ना की आपलं आकाश अगदी सुखाच्या सुरांनी भरून जातं. अशी ही आई म्हणजे जणू श्रावण, अविरत रिमझिमणारा, आपल्या तप्त जीवाची तगमग थांबवणारा, एक दिवा आपल्यासाठी जळणारा. बहिणाबाईंना एकदा एका योग्याने विचारलं, माझं माहेर माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, माझं माहेर माहेर सदा गाणं तुझ्या ओठी, मग माहेरून आली सासरले कशासाठी?
हं. हां.
तेव्हा बहिणाबाईंनी उत्तर दिलं, अरे लागले डोहाळे सांगे शेतातली माटी, गाते माहेराचं गाणं लेक येईल रे पोटी, देरे देरे योग्या ध्यान ऐक काय मी सांगते, लेकीच्या माहेरासाठी माय सासरी नांदते, माय सासरी नांदते.
हं. वा.
श्रोते हो, jyotsna mulavkar लिखित संवाद गौरींचं माहेरपण भाग पहिला आत्ताच आपण ऐकला. त्यांच्यासह या संवादात भाग घेतला होता nehakhare यांनी. या कार्यक्रमासाठी निर्मिती सहाय्य केलं होतं सुहिता मराठे हिने आणि सादरकर्त्या nehakhare. ही akashvanimumbai केंद्राची निर्मिती होती.